शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या मुख्य जुन्या पाईपलाईनवरील व्हॉल्व्हचे टेलपीस नादुरुस्त झाल्याने ते दुरुस्त करण्याचे काम हाती घेण्यात येणार आहे. परिणामी शहराचा पाणी पुरवठा गुरुवार दिनांक सव्वीस जून पासून एका रोटेशन करता एक दिवस उशिरा होणार आहे. सोलापूर शहरास पाणी पुरवठा करणाऱ्या पाकणी सोलापूर दरम्यानच्या मुख्य जुन्या पाईपलाईनवरील सब मेन लाईनचे व्हॉल्व्हचे टेलपीस नादुरुस्त झाले आहे. त्याच्या दुरुस्तीचे काम महानगरपालिकेमार्फत गुरुवार दिनांक सव्वीस जून रोजी हाती घेण्यात येणार आहे. दुरुस्तीच्या कामासाठी उजनी व पाकणी येथील पंप बंद राहणार असल्याने या ठिकाणाहून पाण्याचा उपसा होणार नाही. दुरुस्ती कामाकरिता बराच कालावधी लागणार असल्याने भवानीपेठ पंपगृहावरून अवलंबून असलेल्या परिसरात गुरुवार दिनांक सव्वीस जून रोजीचा पाणीपुरवठा उशिरा, कमी वेळ, कमी दाबाने होईल. यामुळे शहर परिसरात चार दिवसाआड सुरू असलेला पाणी पुरवठा एक रोटेशनसाठी एक दिवस उशिरा होणार आहे. नागरिकांनी उपलब्ध पाण्याचा वापर काटकसरीने करून महानगरपालिकेस सहकार्य करावे असे आवाहन महानगरपालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी केले आहे.